नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलू मटार सलोनी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही भाजी एकदम वेगळ्या चवीची आणि वेगळ्या वाटणातली आहे. तुम्ही ही नाश्त्याला म्हणून खाऊ शकता, चाट म्हणून खाऊ शकता किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आता ओला वाटाणा बाजारात येत आहे आणि नवीन बटाटासुद्धा बाजारात यायला लागलेला आहे. तर खूप अशी नवीन नवीन जेव्हा भाज्या येतात, फ्रेश येतात, तेव्हा त्याची भाजी खूप चवीची लागते. तर इथे एक कप मी वाटाणा घेतलेला आहे आणि दोन मीडियम साईजचे बटाटे साल काढून स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घेतलेले आहे. तर चला सुरुवात करूया. आता ह्या सलोनी बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर एक इंच आलं आणि दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ही आपल्याला मिक्सरला पाणी घालून वाटून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं एकदम असं बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे गॅसवर पॅन गरम झालेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीन चमचे तेल. जो आपण पोहे खातो जो चमचा आहे त्या चमच्यानेच आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. बटाटा आपल्याला पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा, त्यामुळे काय होतं, जे तेल गरम असतं ते आपल्या अंगावर उडत नाही. आता आपल्याला हा बटाटा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तो हलकासा सोनेरी रंगावर परतायचा, म्हणजे काय होतं, बटाटा हा बराचसा शिजला जातो. मग अशा पद्धतीने आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि तीन ते चार मिनिटे आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे दोन मिनिटे झालेली आहे आणि छान असं परतायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यावरती घालायचं आहे आपल्याला हलकंसं मीठ घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, बटाटा हा शिजताना मीठ लागलं की एकदम छान असा चवीचा तयार होतो. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता चार मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता बटाटा छान असा शिजलेला आहे. आता बटाटा आपण काढून घेऊ. तर सगळा बटाटा मी असा ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्येच घालायचा आहे आपल्याला वाटाणा. तर इथे बघा वाटाणा यामध्येच घालून घ्यायचा आहे आणि हलकासा आपल्याला पुन्हा थोडंसं मीठ घालायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. वाटाणा पटकन शिजतो, आपल्याला डाग पडेपर्यंत छान असा हा शिजवून घ्यायचा आहे. यावरती आपण झाकण ठेवू. आता तीन ते चार मिनिटांनंतर वाटाणा सुद्धा छान असा शिजलेला आहे, पूर्णपणे डाग पडलेले आहे. ओला वाटाणा आहे त्यामुळे पटकन असा शिजला जातो. आता वाटाणा सुद्धा आपण ज्या ताटामध्ये आपण बटाटा काढला त्यामध्येच आपण काढून घेऊ. आता याच तेलामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे मी अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे, मेथीचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, छान असं आपल्याला हे फुलवून घ्यायचं आहे. जिरं आणि मेथी दाणे छान असे फुललेले आहे. मेथीमुळे काय होतं, भाजीला एक वेगळीच चव येते आणि चपातीबरोबर नुसतं असं खायला सुद्धा छान लागते. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला दोन मिनिटे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहे. अगदी थोडीशी हळद, जो मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा असतो तो पाव चमचा इथे हळद घेतलेली आहे. त्यानंतर पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा कश्मीरी लाल तिखट आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आधी वाटाणा आणि बटाटा शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण मसाला सगळं परतून झालेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला आपण शिजवलेला वाटाणा आणि बटाटा. अशी भाजी जर कधी तुम्ही केली नसेल तर एकदा नक्की करून बघा, मुलांना खूप आवडेल, घरातल्या मंडळींना सगळ्यांना खूप आवडेल. अशी वेगळ्या चवीची वेगळ्या पद्धतीची भाजी, आपण यामध्ये मेथी घातलेली आहे त्यामुळे अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा सगळी भाजी आपण ही मिक्स करून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे.
आता दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा वास सुटलाय आणि आपली सलोनी खाण्यासाठी तयार झालेली आहे. पण त्याआधी आपल्याला गॅस बंद करायच्या आधी एक मोठा टोमॅटो थोडा मोठा मोठा कट केलेला आणि त्यातलं बी काढून टाकलेलं हा टोमॅटो याच्यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे चवही अतिशय सुंदर येते आणि भाजीसुद्धा आपली दिसायला छान दिसते. आपल्याला टोमॅटो खूप बारीक करायचा नाही किंवा गळेपर्यंत शिजवायचा सुद्धा नाही. आता पुन्हा दोन मिनिटे आपण झाकण ठेवूया. तर दोन मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे भाजी बघू शकता, अतिशय चविष्ट आणि सुंदर झालेली आहे. वेगळ्या चवीची, वेगळ्या पद्धतीची. अगदी मुलांना तुम्ही डब्याला देऊ शकता, घरी नाश्ता म्हणून खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे, जास्त मथा मसाले घालायचं तामझाम नाही किंवा भाजण्याचं सुद्धा झंझट नाही, जास्त भांडीसुद्धा भरवावी लागत नाही. अतिशय सोपी अशी ही भाजी आहे. तर ह्या सोप्या पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.